आई रेणुका आई तुम्हाला माझा नतमस्तक होते आणि पुढे कार्यक्रमात सुरुवात करते. आपल्या व्यासपीठावर उपस्थित अस असलेल्या आदरणीय आमच्या प्राजक्ता काकू धस यांचं मी सहर्ष स्वागत करते आणि आमच्या पाटोदा तालुक्याचं गौरव आई साहेब, मी तुम्हाला तो माझी आईच मानते, तुमचं सहर्ष स्वागत करते. तसे माझे कलिग्स आरतीताई गोरे, रुपालीताई जावळे, खतिजाताई सेठ, नीलावतीताई वाघमारे, धशेताई, तसेच आमच्या खाडे खाडेताई यांचं मी इथे सहर्ष स्वागत करते. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या महिला भगिनी तसेच माझे पत्रकार बंधू, आलेले सर्व आप्तेष्ट मंडळ, तुमचं मी इथे सहर्ष असं स्वागत करते. आजच्या कार्यक्रमामध्ये नारी शक्तीचा सन्मान म्हणून आपण हा कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याच्याबद्दल तुमचे मराठी पत्रकार परिषद यांचे खूप खूप असे धन्यवाद मानते. आणि मी इथे आज बोलते किंवा एक काहीतरी करतो स्त्री म्हणून आज मला एक सन्मान मिळतोय, त्याच्यासाठी मी एक माझा एक टर्निंग पॉईंट आहे जीवनातला, ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. जेव्हा माझे पती नगरसेवक होते तेव्हा मी सर्वसामान्य म्हणून जगत होते, कधीच बाहेरही जात नव्हते, कधीच असं माणसांमध्ये मी कधी निघलेही नव्हते. पण त्यांच्यासोबत माझं आदरणीय आमच्या काकू यांच्यासोबत मला जाण्याचा योग आला त्यांच्या घरी, एकदा दोनदा माझा जाण्याचा योग आला आणि मी तिथं असं शांत बसलेले होते, त्या त्यांच्या त्यांच्या डील क्रॅक करत होतात आणि जवळजवळ अर्धा तासामध्ये त्यांनी वीस ते पंचवीस लोकांसोबत त्यांची डील क्रॅक केली होती. आणि नंतर मी तिथंच बसलेले होते, परत त्या कार्यक्रमानिमित्त बाहेर गेल्या, बाहेरून आल्या, लगेच स्वयंपाकगृहाकडे गेल्या आणि पोळ्या करत बसल्या. मला हे सगळं बघून इतकं आश्चर्य वाटलं की म्हणलं हे एवढ्या आमदाराच्या पत्नी असून कामही करतायत, स्वयंपाक बी करतायत, मी तर काहीच करत नाही. मला ते घरी आले दोन दिवस माझ्या ते मनातच राहिलं. मी म्हटलं हे असं कसं शक्य आहे, त्या आराम करू शकतात, थाटाने राहू शकतात, त्यांच्या हाताखाली नोकर चाकर त्या का स्वयंपाक करत असतात. तर मला ते असं माझ्या मनात असं फिरायला लागलं की हे काय असेल. मी त्यांना बोलले तर ते म्हणले ते खरंच खूप हुशार आहेत आणि ते खरंच त्यांचं कर्तृत्व तेव्हा माझ्या लक्षात आलं, कर्तृत्व बाहेर पडल्याने नाही होत, घरात बसूनही करता येतं. मी तेव्हा निर्णय घेतला की मी त्यांना सांगितलं की त्यांच्यासारखं मला पण करायचंय, मीही तुम्हाला सपोर्ट करीन. जेव्हा महिलांचा कुठला कार्यक्रम असेल तुम्ही मला सहभागी करून घेताल का? तर ते म्हणले तुला जर करायची इच्छा असेल तर मी तुला नक्की ते देईल संधी. आणि जेव्हाही त्यांना गरज असेल तेव्हा मी त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले. मी थोडी शिकलेले असताना माझी आई थोडी कॅन्सरग्रस्त आहे.